हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक पंचायत दिन साजरा करण्यात आला. हिंगोली जिल्हा शाखा, जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय हिंगोली आणि राष्ट्रीय ग्राहक प्रबोधिनीच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्राहक दिन आणि राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती जिल्हाधिकारी कार्यालय DPC हॉलमध्ये साजरी करण्यात आली. ग्राहक हित प्रबोधन आणि जनजागरण उपक्रमासह मी एक जागरूक ग्राहक या विषयावर निबंध प्रस्ताव, त्याच्यानंतर निबंध रिपीट. ग्राहक हित प्रबोधन आणि जनजागरण उपक्रमासहित मी एक जागरूक ग्राहक या विषयावर निबंध स्पर्धा शहरातील प्रमुख शाळांमध्ये आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्ताने ग्राहक पंचायत महाराष्ट्र हिंगोली यांच्यातर्फे शाळेतून प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी अप्पासाहेब पाटील, ग्राहक पंचायत महाराष्ट्र हिंगोलीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र अग्रवाल, जिल्हा सचिव PR Hembade, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर विजय निलावार, संघटक सुभाष लदनिया, सहसचिव MM Raut, Hingoli तालुका सचिव सूर्यकांत राजुलवार, सदस्य माजी मुख्याध्यापक प्रकाश ठाकरे, देवरत्न गव्हाणकर, सांगळेसाहेब, श्रीमती लीना जाधव यांच्या सहभागाने प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून जागो ग्राहक जागोच्या जयघोषात आणि ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशी यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आले. या प्रसंगी हिंगोली ग्राहक पंचायत समितीचे महाराष्ट्राचे पदाधिकारी, निबंध स्पर्धेतील विविध शाळांचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, संबंधित शिक्षक, जिल्हाधिकारी कार्यालयाचे पुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट RN Agarwal, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय निलावार यांनी मार्गदर्शन करताना ग्राहक पंचायत महाराष्ट्र याबाबत माहिती देऊन ग्राहक हा राजाच आहे हे सांगून ग्राहक कल्याणार्थ आणि हितार्थ असलेले उपक्रम आणि यातून जागरूक ग्राहक निर्मिती कशी होते याबाबत मार्गदर्शन केले. यानंतर विद्यार्थ्यांनी प्रश्नोत्तरी कार्यक्रमात प्रश्न उपस्थित केले की गुंजन कैलास भंडारी हिने वाचन संस्कृती, वाचनालयाबद्दल अधिक आकर्षण, त्यातून अधिकाधिक नागरिक अनेक बौद्धिक क्षमता मिळवण्यासाठी काय उपाययोजना करणे गरजेचे आहे असा प्रश्न करून डॉक्टर अग्रवाल आणि डॉक्टर निलावार यांच्याकडून उत्तर घेऊन समाधान झाल्याचे सांगितले. मी एक जागरूक ग्राहक या विषयावर आयोजित निबंध स्पर्धेत एकूण 612 स्पर्धक सहभागी झाले. यापैकी हिंगोलीतील विविध शाळेतून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या एकूण 72 स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर विजय निलावार तर स्पर्धकांचे प्रमाणपत्र वितरणाचे संचालन सहसचिव MM Raut यांनी केले. जिल्हा पुरवठा अधिकारी अप्पासाहेब पाटील यांनी आभार मानले आणि या प्रसंगी आदर्श शिक्षक महारुद्र गायकवाड, विश्वास नायक भगवतीकर आदी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Ajinkya Maharashtra News सोबत मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील.